छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रमजान ईद भारत देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. मुस्लिम बांधवांमध्ये हा सर्वात मोठा उत्सव आहे. रमजान ईद सगळ्यांना सोबत घेऊन भाईचारा निर्माण करण्याचा संदेश आहे. ईद उल फितर एक महिन्यांपर्यंतचा उपवास असतो. इसवी सन सहाशे चोवीस साली रोजा ठेवण्याचा आदेश झाला होता. याच दिवशी पैगंबर हजरत मोहम्मद बद्रच्या युद्धात विजय मिळवला होता. जेव्हा ईद हा त्योहार साजरा करण्यात आला होता. गरिबांना दान देणे हा इस्लाम धर्मामध्ये महत्त्वाचा भाग आहे. सकाळच्या सुमारास सर्व मुस्लिम बांधवांनी नमाज अदा करून उपवास सोडले. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये हा भाईचारा असल्याचा संदेश आहे.
आज रमजान ईद संपूर्ण भारत देशामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या आनंदाने साजरे करत आहेत. काही मुस्लिम बांधव आपल्या सोबत आहेत आणि हे या भारत देशाला काय काय संदेश देतील हे जाणून घेऊ यांच्याकडून. मला सांगा की आज संपूर्ण भारत देशामध्ये रमजान ईद हे चांगल्या आनंदाने साजरे होत आहे आणि संपूर्ण लोक तिथं तुम्ही इथं आलेले आहेत आणि या तमाम भारतवासियांना आपण काय संदेश द्याल?
सबको सुकून और अमन शांति का संदेश देना चाहते हैं. बाकी ईद मुबारक माशाअल्लाह बहुत अच्छे से हो गई है.
जैसा ये ईद रमजान, ये ईद, ये आज की जो ईद है, इसका महत्व क्या है? जैसा क्या कहती है इसको?
ईद ईद उल फित्र की नमाज है.
ईद उल फित्र की नमाज है, यानी कि खुशियों का त्यौहार है.
खुशियों का त्यौहार है. हाँ.
क्या कहना चाहेंगे भैया?
हम आपसे बस इतना कहना चाहते हैं कि हिंदुस्तान में एकता, हिंदू मुस्लिम एकता कायम रहे और इस ईद उल फितर का त्यौहार को मुसलमान बहुत ही अमन और शांति से मना रहे हैं. मैं बस इतने.
क्या कहेंगे चाचा, आज रमजान ईद है, क्या कहेंगे? पूरे हिंदू, पूरे भारत देश को, नागरिकों को आप क्या संदेश देना चाहेंगे?
आज एक ईद उल फित्र की नमाज यहाँ पर बड़ी ईदगाह पर अदा की गई है. इसका एक ही संदेश जाता है कि हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सबके लिए एक एकता का संदेश है. आज खुशियों भरा त्यौहार जो हिंदू मुस्लिम सबके बांधवों के लिए, सबके लिए एक साथ खुशी के त्यौहार के साथ हम रमज़ान ईद मना रहे हैं.
हे होते आपल्यासोबत मुस्लिम बांधव. यांचं म्हणणं आहे की संपूर्ण भारत देशात आज रमजान ईद सं- संपूर्ण आज साजरी होत आहे आणि स- भारत देशांनी सर्वांनी शांतता आणि अमनवर शांतीचे हे सगळ्या लोकांनी राहावं असं यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन सुनील पाखरेसह Mangesh Ingale, news G nine Maharashtra, Amravati.
News G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.